राज्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. Baramati मध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे Baramati च्या दौऱ्यावर आहेत. आज Baramati च्या दौऱ्यावर असताना सकाळपासून Baramati येथील Rashtrawadi भवनामध्ये Ajit Pawar इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत. Baramati नगर परिषदेसाठी 41 जागांसाठी निवडणूक होत आहे. ही 41 उमेदवारांच्या मुलाखती, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या देखील मुलाखती आज Ajit Pawar हे घेत आहेत. एकूणच सकाळपासूनच या ठिकाणी Rashtrawadi Bhavan परिसरामध्ये ही इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी गर्दी केलेले कार्यकर्ते देखील हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. आज दुपारी 11 वाजता Ajit Pawar हे मेळावा घेणार आहेत आणि त्यानंतर माळेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेणार आहेत. एकूणच Ajit Pawar आज Baramati नगर अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करणार का, ही याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. या निवडणुकीमध्ये जरी सकाळपासून या मुलाखती सुरू असल्या तरी दुपारपर्यंत या मुलाखती संपणार आहेत आणि मेळाव्यामध्ये Ajit Pawar Baramati नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचे नाव जाहीर करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.